हॅलो, नमस्कार. मी रेश्मा. आम्ही पहिल्यांदाच असं झालं की आम्ही नगरला चाललो होतो आणि बस पूर्ण मोकळी, ते पण शिवशाही.
यो हाय. ये ये. चालतंय का? नाही ना? तुमचं आहे? तुमचं आहे? अच्छा. हाय हाय.
त्यांचं नसतं ना तर मी घेऊनच आले असते त्याला. इथे 4 वाजता बँकेचं काम झाल्यानंतर आम्ही घरी आलो होतो.
इथं पुढं बस.
जामखेड रोड घर आहे.
गाडी कशी उभा करायला?
खूप दिवसानंतर आलेलं घर आहे आमचं.
हा बस.
त्यांना वळवायला
म्हणजे 1 BHK दिलेलं आहे, भाडेकरू आहे तिथे.
आमच्या बाळा
आणि भरपूर दिवसातून आलो होतो आम्ही. ते चालली होती सर्चिंग, सगळीकडे चौकट बघत होते.
बेल वाजते का? या.
हे आता समोरच्या ताई आहेत, जीवलग मैत्रिणी.
थोड्या दिवसासाठी वेगळे झालो.
आता आमचा हे झालं, वेगळे झालोत आम्ही.
ताईंनी बांधकाम काढलं काय?
हा, रूम बांधली वरची.
अच्छा. कुठं गेलं आता? घरी नाहीत काय?
हा, आता असते.
गेलं का त्या कांबळे ताई गेला?
हा? गेले ना, मला म्हणा थोडं काय होते, काय कपडे बिपडे टाकीत होत्या.
हा.
आले तसे बसून गेले ना. मग ते भाऊ फोन करत होते, म्हणलं थांबा थांबा, नेमकं तुमचं म्हणलं.
बर बर.
ती गायकवाड काय नाव त्याचं?
आणि हे इथं बँकेचं चेकबुक आलेलं एका ताईंच्या मुलाला घ्यायला सांगितलं होतं, त्याचं डिस्कशन चालू आहे.
चावी होती काय मग? का मग पोराने ठेवलं बिवलं?
आणि माझं होतं की मला फिरून बघायचं आहे आणि ते भाडेकरूंचं म्हणणं होतं नाही चला घरी आधी थोड्या वेळ बसा आणि नंतर मग फिरा.
अच्छा अच्छा, बर बर बर. मला वाटलं तो 6:30ला येणार होता आणि तोच कसं काय ते मध्येच आला असेल मग.
पण भरपूर दिवसातून आल्यामुळे माझं होतं की नाही मला फिरायचं आहे आधी, बघायचं आहे चौकडून, नंतर मग येईल मी.
खोला की आम्ही घरात आहे, खोला. आम्ही बघतो की तवर.
इथं आलं ना ताई, बघायचंच नुसतं.
नाही नाही, त्यांनी बघा ना किती मस्त झाड हे लावलेत.
आणि आमच्या तिघींचं काय वेगळंच चाललं होतं की ह्याला लिंब ही छोटी, ह्याला लिंब मोठी, हे गळलिंबाचं झाड होतं.
मी व्हिडिओ बनवते का? हा ना, गळलिंबू नाही आलं ना?
शारूनला पण दिले.
दिले का? अरे वा.
म्हणलं पैसे आणि
चला, आपला वानवळा गेला म्हणायचं तिच्याकडे.
पण ते लावलं होतं मोठ्या लिंबाचं झाड, आलंच नाही त्याला, पण कसं काय काय माहिती, बारकीच लिंब राहिली.
हे गळलिंबू नाही आलं वाटतं ना? हा ना.
हे दोन्ही बारकालेचे.
नाही नाही, एक.
अहो नाही काय, थांबा आता. हे बघा, हे लिंबूनीचं हे लिंबू बघा, हे बघा, ह्या लिंबूनीचं हे लिंबू आहे आणि ह्या लिंबूनीचं हे लिंबू आहे.
नाही नाही, एकच फट आहे, एकच फट आहे.
नाही, दोन्ही एकच आहे. एकच झाड आहे. हे बघ, हे बघ, हे पुढचं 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 हे वेगळं आहे, पण हे बी बारीकच आहे ताई लिंबू बाहेरून.
हा, पुढचं पुढचं. त्याला लागले का लिंबू?
हा, ते काय तेच आहे ना. हे पुढचं पिवळं आहे ना, त्याच आहे ते.
हम्म हम्म.
बारकेच आहेत लिंबू.
अहो, ह्यांनी रोप आणलं होतं. एक इथं पडले भैया एक.
पिकला.
तो.
आंबा लय मोठा झाला, पण काहीच नाही आलं ताई ह्या वर्षी.
आंब्याला कसं काय आलं काय माहिती.
काहीच नाही आलं.
नाही हो. हा.
आपण काही नाही ना आलं ताई. हा, लय येतं. त्यांना लय जमलं नाही.
त्यांना लई. हे ब्रह्मकमळ सुकलं वाटतं ना?
नाही, त्यांनी काढलंय वाटतं.
अच्छा. हे गोखर नाही का? कसलं आहे, निळ आहे का लाल आहे? निळ आहे ना. अच्छा. हा, सामान आहे ना माझं ताई, देऊ पण आधी माझं बी बघू.
ह्या आमच्या इथल्या कांता मावशी आहेत. त्यांचं म्हणणं होतं की पुढचा 1 BHK आहे तो पण त्याला पण एक भाडेकरू मागते, देताल का म्हणून.
हा का? बघू जर काय म्हणतात ते सामान. हा.
आणि हे बघा, घरात गेल्यानंतर घरात जाताना भीती वाटत होती, कारण आम्ही गेल्या वर्षी आलो का तेव्हा ह्याच्यामध्ये नागोबा येऊन बसले होते आतमध्ये.
बघितलं का चौकट फिरला? पहिलंच आले त्या दिवशी आपण आलतो ना गेल्या वेळेस आम्ही आलतो ना, त्यांना तेच म्हणलं पाणी मारू नका.
कुठून आला कसा आला काय माहिती, आणि मला भरपूर भीती वाटते. त्यामुळे मग मी आधी त्यांना सांगितलं की पूर्ण बघा सगळीकडं, कुठं काय कुठं काय नाही. आणि नंतर मग मी आणि ताई सगळेजण मग नंतर आतमध्ये शिरलो, तरी पण मी भीत होते.
ती आपली जावाची आहे ताई. नाही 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 नाही, माझ्या ताई पाय लाट लाट कापते ते.
हे बघा, त्यांनी झाडं लावलेली, खूप छान झाडं लावलेत. हे बघा, संध्याकाळी घरी आल्यावर हा वाटच बघत होता, रडून रडून वैतागला होता.
बुब्बा बा
शेजारच्या ताईंनी फोन केला होता की वीर लय रडतोय, तुम्ही कुठे आहेत म्हणून.
काय झालं? दादा गेला, दादा गेला. ओ कुठे गेला दाद्या? तुला सोडून गेला? दाद्या गेला सोडून. गो बाबू आलं आलं. हा हो चल. अयो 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 या. पप्पा येतात येतात येतात. थांब थांब, चल चल. अंकल येत रिक्षावाले अंकल येत.
हा बघा, ते रिक्षावाले काका होते, त्यांचा आवाज येत होता नवीन, मग त्यांना ओरडत होता. कधी माझ्याकडे यायचा भेटायला, कधी त्यांना बघायचा, कधी येतात आहेत म्हणून.
ओय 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 ओय.
<laughs>
बस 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 बस.
तर चला, इथंच एंड करते व्हिडिओचा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला.
फोन पाडतो माझा.
बाय.